अंतर्गत मला बोलू द्या घेऊन येत आहे ईश्वरीताई.
नमस्कार. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे मुंगी. मी सकाळी उठता उठताच मला मुंग्या दिसल्या आणि त्यात असे चक्क मी असं चक्क बघितलं की एक मुंगी आपल्या जीवाच्या कितीतरी पट ओझं वाहत होती. हे तर असं झालं की तिसरीच्या मुलाने कार उचलावी. आणि मला मी एक पाठ वाचलं होतं, त्या पाठामधून मला मुंगीविषयी एक माहिती मिळाली मिळाली की ती मुंग्यांना डोळे नसतात, तरीही ते एका रांगेमध्ये कसे चालत असतील? तर ते गंध सोडतात आणि सरळ एका रांगेत चालतात. आपल्याला कितीतरी ठिकाणी मुंग्या दिसतात, रस्त्यावर, घरामध्ये कितीतरी ठिकाणी मुंग्या दिसतात. आणि त्या मुंग्यांच्या सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रजाती दिसतात. लाल मुंगी असेल, काळी मुंगी असेल, ॲमेझॉन जंगलातली मुंगी असेल, अशा वेगवेगळ्या प्रजाती आपल्याला दिसतात. आणि मला तर नेहमी असा प्रश्न पडतो की मुंगी वारूळ बांधत कसे असतील, त्या वारुळामध्ये ते राहत कसे असतील? हे असे वेगवेगळे प्रश्न मला प्रश्न मला पडतात. आणि मुंगी आपल्या फायद्यासाठी फार महत्त्वाची आहे. मुंगी आपल्याला पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये दिसते. हिवाळ्यामध्ये का बरं दिसत नसेल? कारण मुंग्या हे दिव हे दोन दोन ऋतूमध्ये स्वतःसाठी अन्न जमा करतात आणि वारुळामध्ये ठेवतात. हिवाळ्यामध्ये ते आपल्याला जास्त दिसत नाही, कारण हिवाळ्या हिवाळ्यामध्ये थंडी असते. आणि मुंगीविषयी आपण वेगवेगळी माहिती जमा करायला पाहिजे, वेगवेगळी माहिती जमा करायला पाहिजे. मी मला त्या पाठामधून असे कळालं की मुंगी स्वतःसाठी आणि आपल्या बहिणीसाठी अन्न जमा करते. त्या मुंगींची एक राणीसुद्धा असते. ती राणी त्या मुंगींना अन्न शोधण्यासाठी प्रवृत्त करते. हे सर्व काही आपल्याला पुस्तकामधून कळतं. म्हणून आपण मुंगीविषयी वेगवेगळी माहिती घेतली पाहिजे. धन्यवाद.